हो, शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा होणार आवाज तू,
होणार आवाज तू.
स्वाभिमानाची सन्मानाची देणार रे गाज तू,
देणार रे गाज तू, देणार रे गाज तू. निकम देवदत्त, निकम देवदत्त.
यदि करना है जनसेवा, रक्तदान ही उत्तम सेवा, रक्तदान ही जीवनदान. शिरूर लोकसभा मतदारसंघातील तमाम बंधू भगिनींसाठी नम्र आव्हान, नम्र आव्हान. जनसामान्यांची मुलूक मैदानी तोप, मायबाप शेतकरी जनतेचा आवाज, छत्रपती शिवाजी महाराज, शंभूराजे यांचा इतिहास घराघरापर्यंत, जनतेच्या मनामनापर्यंत पोहोचवणारे तरुण तडफदार नेतृत्व म्हणजे आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार संसद रत्न डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त जगदंब प्रतिष्ठान व महाविकास आघाडी आयोजित महारक्तदान शिबिर, महारक्तदान शिबिर गुरुवार दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी. ठिकाण आपल्या जांबूत गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर कार्यालय. रक्तदात्यांसाठी खास धमाका, खास संधी. प्रत्येक रक्तदात्यास 5 लाखाचे सुरक्षा विमा कवच, 2 लाखाचा अपघाती जीवन विमा, त्याचबरोबर रक्तदात्यास आजीवन रक्त मोफत आणि नातेवाईकासही 1 वर्ष मोफत रक्त. सर्व रक्तदात्यांना विनंती, उद्या गुरुवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी ठीक 9 वाजून 30 मिनिटांनी माननीय संसद रत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीत शेतकरी पुत्र, जनसामान्यांचं नेतृत्व माननीय देवदत्ती निकम साहेब, आदर्श गाव आदर्श सरपंच टाकळे हाजीचे आदरणीय दामू अण्णा घोडे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. तरी आपण सर्वांनी या संधीचा लाभ घ्या. सर्व रक्तदात्यांना विनंती, आपला विमा काढण्यासाठी आपले आधार कार्ड सोबत घेऊन या. मित्र हो, रक्तदान ही सर्वश्रेष्ठ दान. मौका दीजिए अपने खून को किसी और की रगों में बहने का, मौका दीजिए अपने खून को किसी और की रगों में बहने का. ये लाजवाब तरीका है कई जिस्मों में जिंदा रहने का, कई जिस्मों में जिंदा रहने का. खऱ्या अर्थानं या रक्तदान शिबिराचा आनंद घेऊया आणि रक्तदान हीच खरी जनसेवा, रक्तदान हीच खरी श्रेष्ठ दान.
सर्वांनी उपस्थित राहून आनंद घेऊया. धन्यवाद. निमंत्रक आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर सर्व सेवाभावी संस्थांचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ आणि समस्त ग्रामस्थ जांबूत. धन्यवाद.
हो, शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा होणार आवाज तू,
होणार आवाज तू.
स्वाभिमानाची सन्मानाची देणार रे गाज तू,
देणार रे गाज तू, देणार रे गाज तू.
होतो सकलांशी आधार जैसी तलवारीची धार, निकम देवदत्त. होतो सकलांशी आधार जैसी तलवारीची धार, निकम देवदत्त.